नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण पावट्याचा मसाले भाताची रेसिपी बघणार आहोत. तर यासाठी लसूण, खोबरं, हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीरीचं वाटण तयार करून घेतलं. गरम तेलामध्ये जिरं मोहरीची फोडणी देऊन कढीपत्ता घातला. यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घातला. त्यानंतर हे सगळं परतून यामध्ये हिरवं वाटण घातलं, तेही सगळं चांगलं परतून घेतलं. त्यानंतर यामध्ये धुवून घेतलेले पावटे घातले आहेत. पावटे तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे आहेत. हवं असेल तर शेंगदाणे घालू शकता, ऑप्शनल आहेत. त्यानंतर कलरसाठी थोडीशी लाल चटणी म्हणजेच कांदा लसूण मसाला वापरला. त्यानंतर यामध्ये थोडीशी हळद घातली. हे सगळं चांगलं एकदा परतून घेऊन यामध्ये धुतलेले तांदूळ घातले. त्यानंतर तांदूळ पुन्हा घा घातल्यानंतर चांगलं परतून घेऊन यामध्ये गरम पाणी मिक्स केलं. गरम पाण्याने भाताला चांगली टेस्ट येते. पाणी घातल्यानंतर चवीनुसार मीठ घालून हे सगळं एकदा चांगलं हलवून घेऊन कुकरला झाकण लावून घेतलं. दोन शिट्ट्यानंतर भात तयार झाला आहे. यामध्ये आवडत असेल तर तूप घालू शकता. तूप घातले टेस्ट येते आणि भात थोडासा मोकळा होतो. तूप घातल्यानंतर पुन्हा एकदा हे सगळं चांगलं हलवून घेतलं आणि वाफेवरती शिजण्यासाठी झाकण लावून ठेवलं. अशा प्रकारे आपला मसाले भात तयार आहे. धन्यवाद.